हे म्हातारे, तू हे कसलं जेवण बनवलं आहेस? म्हातारी झाली आहे आणि तरीही तुला व्यवस्थित जेवण बनवता येत नाही. हे म्हातारे, ही प्लेट उचल आणि माझ्यासाठी तू दुसरी भाजी बनव. विमलाजींची सून नैना तिच्या सासूकडे पाहत रागाने म्हणाली. म्हणून विमलाजींनी त्यांच्या सुनेसमोरून पटकन प्लेट घेतली आणि त्या स्वयंपाकघरात आल्या. मग पटकन त्यांनी दुसरी भाजी तयार केली. मग त्यांनी त्यांच्या सुनेसाठी एका प्लेटमध्ये दुसरे जेवण घेतले आणि ते सुनेसमोर ठेवले. तेव्हा सुनेने भाजी चाखली आणि म्हणाली, जा आणि आता माझ्यासाठी लोणचे पण घेऊन ये. आताही तीच बेचव भाजी बनवली आहे. भाजीला अजिबात चव नाही. ही म्हातारी कोणतेही काम व्यवस्थित करत नाही. विमलाजी तिला लोणचे घेऊन येतात. मग सून जेवण खायला लागते आणि विमलाजी स्वयंपाकघरात जातात. मग त्या स्वयंपाकघर स्वच्छ करायला लागतात. जेव्हा सून तिचे जेवण संपवते तेव्हा विमलाजी त्यांच्या सुनेसमोरून प्लेट उचलतात आणि किचनमध्ये घेऊन येतात. त्या भांडी धुण्यास सुरुवात करतात. तेव्हा विमलाजींचा मुलगा वरुणही ऑफिसमधून येतो. विमलाजी त्याला जेवण देतात. तेवढ्यात सुनेचा आवाज त्यांना ऐकू येतो, आई कृपया तुम्ही टीना आणि बबलूचे गणवेश प्रेस करा. विमलाजी त्यांच्या सुनेकडे जातात आणि त्या तिच्याकडून टीना आणि बबलूचे गणवेश घेतात आणि त्या प्रेस करू लागतात. तर सून म्हणते, आई तुम्ही सकाळी दोन्ही मुलांच्या शाळेसाठी टिफिनमध्ये भेंडीची भाजी बनवा. ठीक आहे सुनबाई. विमलाजी दोन्ही मुलांचे गणवेश प्रेस करतात आणि त्या ते कपडे त्यांच्या सुनेला देतात. मग त्या स्वयंपाकघरात येतात आणि उरलेले काम पूर्ण करतात. नैनाने वरुणसमोर कधीही विमलाजींना म्हातारे म्हटले नाही. ती त्याच्या समोर त्यांना आई म्हणायची आणि जेव्हा वरुण तिथे नसायचा तेव्हा ती त्यांना म्हातारी बोलत असायची. आता घरात सगळे झोपले होते, पण विमलाजी मात्र घरकामात व्यस्त होत्या. सर्व काम केल्यानंतर विमलाजी त्यांच्या खोलीत येतात. त्यांनी सर्व काम संपवले तेव्हा रात्रीचे अकरा वाजले होते. विमलाजी येतात आणि त्यांच्या पलंगावर बसतात. त्यांची कंबर आणि गुडघ्यात खूप वेदना होत होत्या. हे त्यांचे रोजचेच काम होते. त्यांची सून नैना त्यांना घरातील सर्व कामे करायला लावायची आणि ती स्वतः घरातील कोणतेही काम करत नसायची. विमलाजी जे काही काम करायच्या त्यालाही ती नावे ठेवत होती. ती त्यांच्या प्रत्येक कामात दोष शोधत राहायची. विमलाजी दररोज पहाटे पाच वाजता उठायच्या. त्या आंघोळ करायच्या, मग त्या पूजा करायच्या आणि मग त्या घराच्या कामात व्यस्त व्हायच्या. त्या दिवसभर घरातील कामे करून थकून जायच्या. सर्व काम पूर्ण करायला त्यांना रात्री अकरा वाजत होते. दिवसाही त्यांची सून त्यांना कधीही झोपू देत नव्हती. विमलाजी यांना अजून एक बहीण होती. त्या दोघी जुळ्या बहिणी होत्या. विमलाजींच्या आईवडिलांना लग्नाच्या अनेक वर्षांनंतरही मुलबाळ नव्हते. त्यांनी अनेक मंदिरांना भेट दिली आणि खूप प्रार्थना केली. मग देवाने त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांना जुळ्या मुलींचा आशीर्वाद मिळाला.
दोन्ही मुली जुळ्या होत्या. त्यांनी त्यांच्या मुलींची नावे सरला आणि विमला ठेवले. विमलाजी या मोठ्या होत्या आणि सरलाजी या धाकट्या होत्या. दोघींच्या जन्मात दहा मिनिटांचा फरक आहे. विमलाजी यांचे वडील राजशेखरजी आणि आई लक्ष्मी देवीजी यांचे त्यांच्या दोन्ही मुलींवर खूप प्रेम होते. त्यांनी आपल्या दोन्ही मुलींना मोठ्या प्रेमाने वाढवले. विमलाजी खूप साध्या होत्या आणि त्या स्वभावाने लाजाळू होत्या, तर सरलाजी खूपच खेळकर, खोडकर आणि बोलक्या होत्या. दोन्ही बहिणी एकमेकांच्या विरुद्ध होत्या, पण विरुद्ध असूनही दोघींमध्ये अपार प्रेम होते. दोघीही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हत्या आणि त्या एकमेकींशी सगळं शेअर करायच्या. राजशेखरजी आणि लक्ष्मीजी त्यांच्यातील प्रेम पाहून खूप आनंदी होत होत्या आणि ते त्यांच्या दोन्ही मुलींसाठी देवाकडे प्रार्थना करायचे. जेव्हा लोक त्या दोघींना पाहायचे तेव्हा ते फसायचे. सरलाजी त्यांच्या खेळकर स्वभावाने सर्वांचे मन जिंकत असत आणि कधीकधी त्या जुळ्या असल्याचा फायदा घेत होत्या. जेव्हा दोघींनीही बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली त्यावेळी राजशेखरजींची तब्येत ठीक नव्हती. त्यांनी आपल्या दोन्ही मुलींचे लग्न लावण्याचा निर्णय घेतला, पण ही चिंता त्यांना सतावू लागली. दोन्ही मुली गेल्यानंतर वडिलोपार्जित घराचे काय होईल? जमीन विकू शकतो, पण मी हे घर विकणार नाही. माझ्या घराचे दरवाजे नेहमी उघडे राहायला हवे. आपण आपल्या मोठ्या मुलीला घरी का ठेवू नये? मी एक आपल्या मुलीसाठी असा स्थळ शोधतो जो घर जावई होऊ शकेल. सर्व काही आपल्या दोन्ही मुलींचे आहे. त्यांची ही इच्छाही देवाने पूर्ण केली. राजशेखरजी यांच्या मित्राने त्यांचा मुलगा कल्याण याच्या मार्फत विमला देवीजींचा लग्नासाठी हात मागितला. कल्याण हा त्याच गावातील एक मुलगा होता, त्यामुळे त्यांना कोणताही त्रास झाला नाही. आणि काही काळानंतर विमलाजींचे लग्न झाले. त्यांच्या लग्नानंतर फक्त तीन महिने झाले की शहरातील एका चांगल्या कुटुंबातील सरलाजींसाठी एक प्रस्ताव आला आणि त्यांचेही लग्न झाले. दोन्ही बहिणींनी प्रत्येकी एक एक मुलाला जन्म दिला. त्यानंतर राजशेखरजी आणि लक्ष्मीजी या दोघांचीही प्रकृती ढासळू लागली. कल्याणजींनी जावई असण्यासोबतच मुलाची कर्तव्येही उत्तम प्रकारे पार पाडली. त्यांनी त्यांच्या सासरच्यांना पूर्ण पाठिंबा दिला आणि त्यांची खूप चांगली सेवा केली. एका रात्री राजशेखरजींची तब्येत आणखी बिघडली, म्हणून मरण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींच्या नावे मृत्यूपत्र केले. काही काळानंतर लक्ष्मीजींचेही निधन झाले. कल्याणजींनी शेतीचे कामही सांभाळायला सुरुवात केले. जेव्हा त्यांचा मुलगा वरुण लहान होता तेव्हा कल्याणजींचे आजारामुळे निधन झाले. विमलाजी आता त्यांच्या मुलासह एकट्या राहिल्या होत्या. सरलाजी त्यांना भेटायला येत राहायच्या. विमलाजींनी स्वतः खूप कष्ट केले आणि वरुणला चांगले शिक्षण दिले. सिटी कॉलेजमधून एम बी ए केले आणि त्याला नोकरी मिळाली. नोकरीसोबतच त्याने त्याच्या पसंतीच्या मुलीशी लग्नही केले. नैना तिच्या सासू विमलाजींच्या साधेपणाचा पुरेपूर फायदा घ्यायची. तिला त्यांच्या वयाचीही पर्वा नव्हती. मुलालाही या सगळ्याची पर्वा नव्हती.
ज्या दिवशी तो सुट्टीच्या दिवशी घरी असायचा तेव्हा तो त्याच्या पत्नीऐवजी त्याच्या आईकडून काम करून घ्यायचा. दुसरीकडे सरलाजी एका सुखी आणि समृद्ध कुटुंबात होत्या. त्यांचे पती हार्दिकजी यांचा कपड्यांचा व्यवसाय होता. त्यांनी त्यांचा मुलगा राज याला इंजिनियर बनवले. राज एक समजूतदार, सुसंस्कृत मुलगा होता. हार्दिकजींचे खूप मित्र होते. त्यांनी त्यांचा मुलगा राज याचे लग्न त्यांच्या एका मित्राच्या मुलीशी लावले होते. राजची पत्नी देखील एक सुंदर सुसंस्कृत मुलगी होती. ती तिच्या सासू सासऱ्यांना आई वडील मानत होती. दोन वर्षांपूर्वी हार्दिकजींचेही हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. पतीच्या निधनामुळे सरलाजी काही दिवस आजारी राहिल्या, पण त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या प्रेमामुळे आणि काळजीमुळे त्या लवकरच बऱ्या झाल्या. दरम्यान राजला एका परदेशी कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळाली, पण राजने नकार दिला. त्याला त्याच्या आईला एकटे सोडायचे नव्हते. चांगल्या पगाराची ऑफर होती म्हणून सरलाजींनी त्याला समजावून सांगितले. तेव्हा राज सहमत झाला, पण तो त्याच्या आईला सोबत घेऊन जाण्यावर ठाम राहिला. सरलाजीही त्यांच्या आग्रहावर ठाम होत्या की मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. म्हणून मुलाला हार मानावी लागली आणि तो त्याच्या पत्नीसह परदेशात गेला. आता सरला देवी एकट्या राहिल्या होत्या, म्हणून त्यांना त्यांची बहीण विमलाकडे जावेसे वाटले. राज आणि वरुणच्या लग्नानंतर दोन्ही बहिणींच्या भेटीगाठीही कमी झाल्या होत्या. त्या बऱ्याच दिवसांपासून विमलाला भेटू शकल्या नव्हत्या, म्हणून त्यांनी विचार केला की मी एक आठवडा माझ्या बहिणीकडे राहीन. त्यांनी सामान बांधले आणि गावाला निघाल्या. घरी पोहोचताच त्यांनी बहिणीला मिठी मारली आणि म्हणाल्या, आज मला असं वाटतंय की मी माझ्या आई बाबांना मिठी मारत आहे. माझी मोठी बहीण असण्यासोबतच तू माझी आई वडील देखील आहेस. चल आपण आज बसून बोलूया. आणि त्या खाटेवर बसल्या. पण विमलाजींचे काम अजून बाकी होते. त्या खाटेवरून उठताना म्हणाल्या, आधी मी तुला काहीतरी खायला आणते. सरलाजींनी पुन्हा त्यांचा हात धरला आणि त्यांना खाली बसवले. त्या म्हणाल्या, मी पोट भरून आली आहे, बघ किती मोठा झाला आहे. तेव्हा विमलाजी हसायला लागल्या. त्या म्हणाल्या, तू इतकी म्हातारी झाली आहेस, पण तुझा बालिशपणा अजूनही तसाच आहे. मग दोघीही बोलू लागल्या आणि हसू लागल्या. जेव्हा नैना तिच्या खोलीतून बाहेर आली, जेव्हा तिने या दोघींना पाहिले, त्यांना पाहताच तिला खूप राग आला, पण तिने स्वतःला कसे तरी शांत केले. मग तिने सर्वप्रथम सरलाजींचे चरणस्पर्श केले. मग ती स्वयंपाकघरात गेली आणि तिच्या सासूला हाक मारू लागली. आवाज ऐकून विमलाजी पळून गेल्या. अरे अरे, काय झालं विमला? सरलाजी बोलत राहिल्या. विमलाजी किचनच्या दिशेने धावत गेल्या तेव्हा सरलाजी बघतच राहिल्या.
त्याही खाटेवरून उठल्या आणि त्या स्वयंपाकघराबाहेर जाऊन उभ्या राहिल्या. त्यांची सून त्यांना बोलत होती. दोन्ही म्हाताऱ्या हसत हसत आपापल्या बॉयफ्रेंडबद्दल बोलत होत्या का ना तुम्हाला कामाची चिंता आहे ना जेवण बनवण्याची. एक म्हातारी कमी होती का? आता दुसरी आली आहे. नैना रागात विमलाजींना शिव्या देत होती. विमला देवी खूप घाबरल्या होत्या, म्हणून त्या पटकन कामाला लागल्या. चल सगळं काम लवकर कर, मी खोलीत जात आहे, असं म्हणत नैना खोलीत शिरली. सरलाजी सर्व काही ऐकत होत्या. नैना खोलीत गेल्यानंतर त्या स्वयंपाकघरात गेल्या. मग सरलाजी विमलाजींशी बोलल्या, हे काय होते? तुझी सून तुझ्याशी अशी कशी वागते आणि तू ही हे शांतपणे सहन करत आहेस? अरे जर माझ्या सुनेनं असं केलं असतं तर मी तिचे केस पकडून खाली फेकून दिलं असतं. पण देवाची कृपा आहे, माझी सून तशी नाही. माझी सून तर माझी खूप काळजी घेते. तेव्हा विमलाजी म्हणाल्या, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत जगावेच लागते आणि काम हा देखील जीवनाचा एक भाग आहे, ते करावेच लागेल. आता या म्हातारपणी मी माझ्या मुलाशी आणि सुनेशी भांडून कुठे जाणार? म्हणूनच मी शांतपणे सगळं सहन करते. विमलाजी त्यांना मनापासून उत्तर देतात. तेव्हा सरलाजी विमला देवीजींचा हात धरतात आणि त्यांना त्यांच्या खोलीत घेऊन जातात. त्या त्यांना म्हणतात, ताई तू इथे झोप. विमलाजी खूप घाबरतात, पण सरलाजी त्यांना जबरदस्तीने झोपवतात. विमलाजी खूप थकल्या होत्या. सोप्यावर झोपताच लगेचच त्यांना झोप येते. काही वेळाने मुलेही शाळेतून परततात आणि ते जेवण मागतात. आता नैना तिच्या सासूच्या बहिणीसमोर तिच्या सासूला हाक मारू शकत नव्हती, म्हणून थोड्या वेळाने ती स्वयंपाकघरात जाते आणि आजूबाजूला पाहते. तेव्हा तिच्या संपूर्ण शरीराला आग लागते. मग ती रागात तिच्या सासूच्या खोलीत जाते. तेव्हा तिला दिसते की दोन्ही बहिणी शांत झोपल्या आहेत. नैनाला इतका राग आला की तिने बादलीत पाणी भरले. ते पाणी तिने तिच्या सासूवर अंगावर ओतले आणि तिच्या खोलीत धावत गेली. विमलाजी घाबरून लगेच उठल्या. तेव्हा सरलाजींचेही डोळे उघडले. बहिणीला ओले पाहून त्याही घाबरल्या. मग नैनाही तिथे आली आणि नाटक करू लागली. अरे आई, ही मुलंही ना, ते पाण्याशी खेळत आहेत. मी त्यांना किती वेळा सांगितले आहे की पाणी घेऊ नका म्हणून, पण ते माझे काहीही ऐकत नाहीत. सरलाजी नयनाकडे बघतच राहिल्या. त्यांनी त्यांच्या बहिणीला कपडे बदलायला लावले. विमलाजींना समजले होते की जेवण शिजवले नव्हते म्हणूनच नैनाने हे केले आहे. कपडे बदलून त्या शांतपणे स्वयंपाकघरात गेल्या आणि त्या काम करत राहिल्या. विमलाजींनी त्यांच्या बहिणीसोबत जेवण बनवले आणि बाकीचे सर्व काम केले. विमलाजी शांतपणे सगळं सहन करत होत्या. हे सरलाजींना सहन झाले नाही. त्यांनी विमलाजींची बॅग रात्री भरली. विमलाजींनी त्यांना नकार देण्याचा खूप प्रयत्न केला, पण सरलाजींना ते मान्य नव्हते. सकाळी त्यांनी त्यांची आणि विमलाजींची बॅग काढली. तेव्हा नैनाला दिसले. तेव्हा नैनाने त्यांना विचारले तर त्या म्हणाल्या, मी माझ्या बहिणीला काही दिवसांसाठी माझ्या घरी घेऊन जात आहे.
हे ऐकताच नैनाला धक्काच बसला. तिचे तोंड उघडेच राहिले. नैना काही बोलण्यापूर्वीच सरलाजींनी विमलाजींचा हात धरला आणि त्या निघून गेल्या. घरी पोहोचताच त्यांनी आधी जेवण मागवले. मग दोघींनीही जेवण केले आणि संध्याकाळी त्या त्यांच्या बहिणीला फिरायला घेऊन गेल्या. विमलाजी खूप आनंदी दिसत होत्या. त्यांना पाहून सरलाजींनाही खूप आनंद झाला. फिरून दोघीही घरी परतल्या. तेव्हा सरलाजी म्हणू लागल्या की माझ्या ताई, तू तुझ्या मुलासाठी तुझे संपूर्ण आयुष्य कष्टात घालवले आणि आता तुझे हसण्याचे आणि आराम करण्याचे दिवस होते, तर तुझी सून तुला शांततेत राहू देत नाहीये. तिचे वर्तन चेटकिणीच्या पलीकडे आहे. विमलाजी काहीच बोलल्या नाहीत. सरलाजी म्हणाल्या, आता तू माझे लक्षपूर्वक ऐक. मी जे सांगते ते तू कर. तू तुझ्या शब्दापासून मागे हटू नकोस. तू तुझा हात माझ्या हातावर ठेव. सरलाजींनी त्यांच्या बहिणीकडून वचन घेतले आणि झोपी गेल्या. सकाळी उठताच त्या त्यांच्या बहिणीसोबत पार्लरमध्ये गेल्या आणि त्यांचे केस कापले. आता त्या दोघी बहिणी सारख्याच दिसत होत्या. दोन्ही बहिणींमध्ये फक्त एकच फरक होता. तो फरकही त्यांनी आता ठेवला नव्हता. विमलाजींनी परत घरी जाण्याचा प्रयत्न केला, पण सरलाजी सहमत नव्हत्या. विमलाजी रडू लागल्या आणि म्हणाल्या, तुला तुझे केस खूप आवडायचे, तुझे केस खूप छान होते, तू ते केस का कापलेस? तेव्हा सरलाजी म्हणाल्या, माझ्या बहिणीचा जीव धोक्यात आहे, मी तिच्यासाठी माझे केसही कापू शकत नाही का? तुझ्या आनंदासमोर माझ्या केसांची किंमत काय? त्यांनी विमलाजींना मिठी मारली. दोन्ही बहिणी दोन तीन दिवस घरी आनंदाने राहिल्या. सरलाजी म्हाताऱ्या झाल्या होत्या, पण त्यांचा बालपण अजूनही सारखाच होता. त्यांनी खूप नाचून त्यांच्या बहिणीचे मनोरंजन केले. मग एके दिवशी त्यांनी त्यांची बहीण विमलाचे रूप धारण केले. विमलाजी साडी नेसत असत, तर सरलाजी सूट घालत असत. सरलाजींनी आधीच केस कापले होते. आता साडी नेसून त्या विमलाजी बनल्या. मग त्या आरशासमोर उभ्या राहून म्हणाल्या, आता मला सांग कोण सरला आणि कोण विमला? विमलाजी पाहतच राहिल्या. त्या म्हणाल्या, मी स्वतःच समजू शकत नाही. मग दोघीही खूप हसल्या. आता तू इथेच सरला म्हणून राहा आणि मी तिथे विमला म्हणून राहीन. दुसऱ्या दिवशी सरलाजी गावाला निघून जातात. घरी पोहोचताच त्यांना सून रागाने बोलते, महाराणी बहिणीच्या घरून आली का? बहिणीच्या घरी खूप मजा केली असेल. आता घरात जा आणि लवकर कामाला लागा. सून सरलाजींकडे बोट दाखवत म्हणते, जर अर्ध्या तासात जेवण शिजले नाही तर बघा. नैना तिचे वाक्य पूर्ण करण्यापूर्वीच सरलाजी तिचे बोट धरतात आणि बोट वाकडे करून म्हणतात, आता सांग तू काय म्हणत होतीस? नैना ओरडू लागते. ती म्हणते, आई तुम्ही काय करत आहात? सोडा, माझं बोट तुटेल. सरलाजी म्हणतात, जेवण कोण बनवणार? नैना म्हणते, तुम्ही. मग सरलाजी तिचे बोट आणखी घट्ट फिरवतात. तेव्हा नैना म्हणते, आई मी जेवण बनवते. तेव्हा त्या तिचे बोट सोडतात.
नैना तिचे बोट धरते आणि पटकन स्वयंपाकघरात जाते आणि स्वयंपाक करायला लागते. जेवण बनवल्यानंतर ती सरलाजींसाठी प्लेट आणते. दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी सरलाजी सकाळी लवकर उठतात. त्या उठून पाहतात, नैना अजूनही झोपलेली आहे. मग त्यांनी एका बादलीत पाणी भरले आणि नैनावर ओतले. नैना गोंधळून जाते. ती पटकन उठते आणि उभी राहते. तेव्हा तिला खूप राग येतो. ती ओरडून म्हणते, हे म्हातारे, ही काय पद्धत आहे? सरलाजींच्या सुडाची आग आणखी भडकते. त्यांचे डोळे रागाने लाल होतात. त्या नैनाच्या गालावर दोन चापटी मारतात. मग त्या तिला केसांना पकडून खोलीबाहेर ओढतात आणि तिला जमिनीवर आपटतात. मग त्या म्हणतात, आजपर्यंत तू माझ्यासोबत हेच करत आली आहेस. आता माझी पाळी आहे. आता तुला तुझी खरी किंमत दिसेल. मी तुझ्याकडून एक एक करून सगळे वसूल करेन. जे तू माझ्यासोबत केले होते तसेच मी आता तुझ्यासोबत करेन. तू मला खूप त्रास दिला आहेस. आता वेदना सहन करण्याची तुझी पाळी आहे. हे ऐकून नैनाला तिच्या सर्व वाईट कृत्यांची आठवण येऊ लागली की मी या सासूला खूप त्रास दिला आहे. आता ती माझ्याकडून सूड घेईल. ती तिच्या बहिणीच्या घरून एक वेगळ्याच रूपात आली आहे. नैना, आता तू अडचणीत आहेस. नैना स्वतःशीच बोलत होती आणि ती तिच्या गालाला हात लावत होती. सरलाजींनी तिचे केस खूप घट्ट धरले होते, त्यामुळे आता तिचे डोकेही दुखत होते. आता तिला दिवसा तारे दिसत होते. तिला दोनदा चापटी मारल्यानंतर आणि तिचे केस ओढल्यानंतर तिचे सर्व गुंडगिरीचे वर्तन नाहीसे झाले. आता ती सरलाजींच्या या क्रूर रूपाने खूप घाबरली होती. सरलाजींशी आता पंगा घेण्याची तिची हिंमत राहिली नाही, म्हणून सरलाजींची माफी मागणे तिने योग्य मानले. नैना सरलाजींच्या पाया पडली आणि रडू लागली. आई, मला माफ करा. आई, असं पुन्हा कधीच होणार नाही. तुम्ही जे काही सांगाल ते मी करेन. मी शपथ घेते. सरलाजी म्हणाल्या, घरातील सर्व कामे कोण करेल? मी करेन आई. माझ्या पायांना कोण मालिश करेल? मी मालिश करेन आई. मुलांची कामे कोण करेल? मी करेन आई. आजपासून मी सगळं करेन. तुम्ही जे काही म्हणाल ते मी करेन. मग सरलाजी खुर्चीवर बसल्या आणि म्हणाल्या, आता माझे तू लक्षपूर्वक ऐक. जर आजनंतर तू मला कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर तुला तुरुंगात जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. नैना हात जोडते, नाही नाही आई, आजपासून तुम्हाला तक्रार करण्याची एकही संधी मिळणार नाही. तुम्ही निश्चिंत राहू शकता. असं म्हणत नैना स्वयंपाकघरात शिरते. काही वेळाने वरुण आणि मुलेही जागे होतात. नैना स्वयंपाकघरात काम करत असल्याचे पाहून वरुण आणि मुले आश्चर्यचकित होतात. मुले त्यांच्या आईची थट्टा करतात. मग वरुणही म्हणतो, नैना काय झालं? आज तुला बरं वाटतंय ना? नैना चेहरा करते आणि हो म्हणते. वरुण हसत बाथरूममध्ये शिरतो. नैना आता तिच्या सासूच्या मागे फिरत असते. ती सकाळी लवकर उठते आणि सरलाजींसोबत पूजा करते. मग ती घरातील सर्व कामे देखील करते आणि ती तिच्या सासूचीही सेवाही करते. सरलाजी देखील तिला कामात मदत करतात.
आता पंधरा दिवस झाले होते, पण आतापर्यंत नैनाला अजिबात शंका नव्हती की ही विमलाजी नसून सरलाजी आहे. ही माझी सासू नाही तर माझ्या सासूची बहीण आहे. जर थोडीशीही शंका असती तर संपूर्ण योजना उद्ध्वस्त झाली असती. पण सरलाजींनी त्यांच्या बुद्धीचा वापर केला आणि त्यांच्या बहिणीच्या सुनेला योग्य मार्गावर आणले. मग एके दिवशी त्या बोलल्या, सुनबाई, मी उद्या जवळच्या गावात माझ्या मावशीच्या घरी जात आहे. तू फक्त घराची चांगली काळजी घे. हो आई, तुम्ही जा, मी काळजी घेईन. मग त्या त्यांच्या घरी निघून जातात. त्या घरी जातात आणि विमलाजींना सर्व काही सांगतात. विमलाजी आनंदी होतात आणि रडू लागतात. दोन्ही बहिणी एकमेकांना मिठी मारतात. मग सरलाजी त्यांच्या कपाटाजवळ जातात आणि त्या चार सोन्याच्या बांगड्या काढतात. त्या विमलाजींच्या हातात दोन बांगड्या घालतात आणि त्या त्यांच्या हातात आणखी दोन बांगड्या ठेवतात आणि बोलतात, हे घे आणि तू तुझ्या सुनेला दे. विमलाजींचे डोळे अश्रूंनी भरून येतात. सरलाजी म्हणतात, तू आता तुझी काळजी घे. सरलाजी पूर्ण नक्कल करून बोलत होत्या. मग त्या दोघी खूप हसू लागल्या. दुसऱ्या दिवशी विमलाजी त्यांच्या घरी निघून जातात. घरी आल्यानंतर त्यांनी नैनाला बोलावले आणि तिच्या हातावर बांगड्या घातल्या. नैना आता नक्कीच सुधारली होती. बांगड्या मिळाल्यानंतर तिने आनंदाने उडी मारली. तिने तिच्या सासूला मिठी मारली. ती म्हणाली की मी आजपर्यंत तुम्हाला समजले नाही. तुम्ही जगातील सर्वोत्तम सासू आहात. सासू आणि सून दोघेही एकमेकांना मिठी मारतात. जेव्हा वरुण येतो तेव्हा तो सासू आणि सुनेमधील प्रेम पाहून थक्क होतो. वरुणला पाहून सासू आणि सून दोघीही हसायला लागतात. या कथेतून आपण हेच शिकतो, अति अत्याचार सहन करणे हे देखील पाप आहे आणि एखाद्याला छळणे हे देखील पाप आहे. कोणावरही अत्याचार करू नका आणि कोणाचाही अत्याचार सहन करू नका. जेव्हा सरळ बोट वापरणे तुमच्या हक्कांसाठी काम करत नाही तेव्हा बोटे वाकलेली ठेवणे शहाणपणाचे ठरेल. सरलाजींनी त्यांच्या बहिणी विमलाजींच्या हक्कांसाठी नक्कीच बोट वाकवले. त्यासोबतच त्यांनी नैनाचे बोटही वाकवले आणि तिला योग्य मार्गावर आणून तिला अधिक पाप करण्यापासून वाचवले. तर मित्रांनो, या कथेबद्दल तुमचे काय मत आहे? कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. कृपया आम्हाला परवानगी द्या. धन्यवाद.